वेगळी होती दिसायला, त्याच्यामुळे आपल्याला सीसीटीव्ही मध्ये ट्रॅक करणं सोपं गेलेलं आहे.
थोडं मागे घे, खाली थोडा मागे. सर, थोडं मागे होतं का प्लीज? हां सर, तुम्ही सांगा ना, काय वेगळं काय बाईकचं काय सांगत होते तुम्ही वेगळं?
ही जी बाईक आहे त्यांनी मुलुंड पोलीस स्टेशन इथून चोरलेली आहे आणि ही हा हा ह्या व्हीलला रेडियम होतं.
रेडियम रेडियम त्याच्या व्हीलला रेडियम असल्यामुळे ते आपल्याला ट्रॅक करतो.
ह्याला कॅमेऱ्यात आपल्याला पर्टिक्युलर बाईक ट्रॅक करणं सोपं गेलेलं आहे आणि जे कॅमेऱ्याचा फोकस होता तो बरोबर रोडच्या साईडनी होता, त्याच्यामुळे त्याचे व्हील आपल्याला नेहमी दिसायचे. त्याच्यामुळे ती गाडी ट्रॅक झाली आणि ह्या गाडीला हा एक वेगळा पार्ट आहे. त्याच्यानंतर हिचं मॉडेल थोडंसं वेगळं होतं. ही बर्गमॅन नावाची मोटर बाईक आहे, स्कूटर आहे.
तुमचं अभिनंदन, चांगलं केलं.
थांब ना एक मिनिट.
बाहेर घेऊ फोटो बाहेर घेऊ.
काय पाहिजे?
ओरड ना अजून जोरात बुवा.
चोरणार चोरणाऱ्या इराणी टोळीला जे आहे वर्तकनगर पोलिसांनी अटक केलेली आहे आणि दोन गाड्या देखील ह्या हस्तगत करण्यात आलेल्या
कुठं
बाबा, अंगठा दाखवतो.
आहेत.
हा तो का? थांब.
सर, मुख्य आरोपी.
हॅरी
चोरीच्या घटना ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात वाढल्या
सगळे मास्टर माइंड आहेत.
हॅरी मुस्तफा याच्यावर पण मास्टरच आहे याच्यामधलं.
होत्या. त्या दृष्टिकोनातून वर्तकनगर पोलिसांनी तब्बल दीड महिने जे आहे सी सी टी व्हीच्या आधारे ह्या तीन इराणी व्यक्तींना जे
सराईत आहे तो.
सीट बघा ते कसे तयार आहेत बघा.
आहे, चोरांना जे आहे ते अटक केलेले आहेत.
ते व्हील त्यांचे बाकीचे कलर
दोन गाड्या त्या आहेत त्यांच्याकडून ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत आणि जे काही चोरीच्या मोठी कारवाई जी आहे ती वर्तकनगर पोलिसांनी केलेली आहे.
थांब, हालू नको रे.
म्हणजे बाईक दाखवलं तुम्हाला, या बाईकचे हे जे व्हील आहेत ना, व्हील व्हील बघा, याच्यामुळे आपल्याला थोडंसं
हे प्रेम खाली घे. सर, समोर.
ठीक आहे.
झालं का?
Thank you. Wait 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 sir. जाऊ दे आरोपी.
अरे ऊपर करो.
हा, चेन घेतल्या रे मी.
अरे सीधा सीधा बैठो. देखो उनकी हाइट देखो.
नमस्कार, एम एच झिरो फोर मीडियामध्ये आपलं स्वागत आहे.
हां हां.
आता ठाण्यातील वर्तक वर्तक बाबू, ऐक ना यार, मध्ये कसं हरव ना जरा.
अरे मी काय बोलतो, माझा हात नको हलू तू.
ए.
तू तुझं लाईव्ह कर, सगळं कर.
तुमच्या मी लाईव्ह करत होतो शुभम.
थांब थांब भाऊ, हळू घेऊन जा, आण जा. शूटिंग करायची ना ना कामगिरी बारिश आहे ना.
चित Vartak Nagar police station C R number three seventy oblique two thousand twenty three I P C three ninety four पाँच सौ छः पाँच सौ चार चौंतीस के तहत जो गुना दाखिल हुआ था, उसमें आरोपी सैयद मिसब आसफ उर्फ हैरी सैयद हुसैनी, उम्र उसकी इक्कीस साल है, रहने वाला अम्बिवली का ईरानी मोहम्मडन कास्ट का है। ये काफ़ी हैबिचुअल क्रिमिनल है। उसको पकड़ने के बाद कम से कम छः ऑफेंसेस डिटेक्ट किए गए और एक मोटरसाइकिल उसकी तरफ से रिकवर की गई। और इसमें नियर अबाउट हमने तीन सौ तीन सौ साढ़े तीन सौ सी सी टी वी कैमरे चेक करने के बाद हमें जो हमारा इन्फॉर्मर था उसने इन्फॉर्मेशन दी, उसके तहत उसको अरेस्ट करके ये छः ऑफेंसेस हमने डिटेक्ट किए हैं। इसमें और उसके साथीदार भी हो सकते हैं, तो उसकी जांच चालू है।
सर, कितना टोटल जो है मुद्देमाल?
मुद्देमाल पाँच पाँच साढ़े पाँच लाख का है।
सर, ऐसे ईरानी ऐसे ईरानी ईरानी टोली जो है ये अम्बेली की बहुत बार थाने में कार्रवाई कर चुकी है.
सर, अक्सर देखा गया है कि ऐसे आरोपी
उन्होंने बहुत सारे Crime किए हैं थाना में जो चेन स्नैचिंग है, इसके ऊपर कोई ठोस कार्रवाई पुलिस करने वाली?
बिल्कुल ठोस कार्रवाई चालू है। हमने अभी थाने गए हुए हमारे वेस्ट रीजन जो महेश पाटिल सर है उनके मार्गदर्शन में हमने कम से कम हमारे डिवीजन में अभी तक छः सात मौका मौका से सेक्शन लगाए हुए हैं।
सर, अक्सर देखा गया है कि ऐसे।
इन्वेस्टिगेशन चालू है उसमें। ये जड़ से उखाड़ने के लिए हमने कोशिश हमने हमारी कोशिश रहेगी इसके लिए। नहीं, इसमें क्रिमिनल के लिए हमारे पास कोई सिंपैथी नहीं रहेगी। हम यूनिटी से काम करते हैं, चाहे थाना पुलिस हो या कल्याण पुलिस हो, सबसे एक ही दूसरे को सहकार्य करके इसमें कार्रवाई कर दी जाती है।
समोर. सर, ह्या अशा इराणी टोळीला पकडण्यास गेल्यानंतर पोलिसांवर अनेक वेळा हल्ले केले जातात आणि असं ऐसा बहुत बार होता है. इसके ऊपर किस तरह से पुलिस कार्रवाई करेगी अम्बेली के अंदर?
इसमें आ, हमारे सुपीरियर ऑफिसर के मार्गदर्शन में एक बड़ी कार्रवाई हो जाएगी, एक बड़ी रेड होगी। जितने भी उसमें क्रिमिनल मिलेंगे उनके ऊपर सीरियस, ताकि जो कि वो Crime नहीं हो, इस तरह से कार्रवाई होगी।
डिशवर तपासामध्ये घेतलेले आहेत, पण ते पण अरेस्ट होतील त्याचे.
लोकांना पण सर बऱ्याचशा.
वाहनं वापरून चेन स्नॅचिंग केली तर ती गाडी चेन स्नॅचिंगची वाहनं ते कधी घरापर्यंत घेऊन नाही गेले स्वतःच्या. तर त्यांनी मध्ये एक टिटवाळा या ठिकाणी असं एक ठिकाण शोधलेलं होतं की त्या ठिकाणी सोसायटीच्या आजूबाजूला ती गाडी पार्क करून ठेवायचे आणि तिथून पुढे चालत जाऊन पुन्हा त्यांनी स्वतःच्या दुसऱ्या गाडीतून आपल्या घरी जायचे. परंतु ह्या सर्व परिसराचा पोलिसांनी व्यवस्थित अभ्यास केला. त्या ठिकाणीसुद्धा आमचे दीड महिन्यापासून ट्रॅप होते आणि बरोबर ते ज्यावेळेस चोरीची गाडी घ्यायला आले त्यापासून आम्ही त्यांचा पाठलाग करून त्यांना त्यांच्या घरापर्यंत जाऊन निष्पन्न करून आपल्याला ज्यावेळेस संधी मिळाली त्यावेळेस त्यांना आपण अटक केलेली आहे.
किती लाखाचा मुद्देमाल होता हस्तगत केला?
जवळपास आता आपण चार ते पाच लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. पुढची कारवाई चालू आहे. दोन मोटरसायकल आपल्याला मिळालेल्या आहेत, काही सोन्याचा मुद्देमाल आपल्याला मिळालेला आहे, काही रोख रक्कम आपण जप्त करतो आहे. तर त्यांचे जे सोने विक्रीची पद्धत आहे त्यासाठी मध्ये पण बरेच एजंट आहेत, ते सोने दे चोरून नेतात, नंतर ते आपल्या आईकडे देतात, त्या महिला पुढच्या एजंटला देतात, तो पुढच्या एजंटकडे जातो. अशी सगळी त्यांची एक पद्धत आहे कामाची. तर ते सोनं विल्हेवाट लावण्यासाठी आमचाच घरचा मुद्देमाल आहे असे त्यांच्या महिला मंडळी ते दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि तिथेसुद्धा त्याच्यात फसवणूक ते करत असतात. ह्या आरोपींच्यावर विविध पोलीस स्टेशनला रेकॉर्डवर काही गुन्हे पण दाखल झालेले आहेत, त्याचाही आपण पूर्ण तपास केलेला आहे. ही एक एस्टॅब्लिश गँग आहे, एक वर्किंग प्रोफेशनल सिंडिकेट तयार झालेलं आहे. यांचा व्यवसायच आहे की चेन स्नॅचिंग करून त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह करायचा आणि याच्यातून जी आता सोन्यासारख्या धातूला प्रचंड मागणी आहे, महाग झालेला धातू आहे आणि आपल्या परंपरेत मंगळसूत्र किंवा चैन घालणे हे शुभ मानलं जातं आणि नेमक्या त्याच दागिन्यावर ते हिरून हल्ला करतात आणि त्याच्यामधून काही त्यांच्या आर्थिक फायदा मिळवण्याचा आणि त्याच्यातून गुन्हेगारी करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. यामध्ये सुद्धा त्यांनी बऱ्याच ठिकाणी ज्यावेळेस का आपण बऱ्याच चौका चौकात जाऊन पी ए सिस्टममधून जनतेमध्ये थोडीशी जागरूकता यावी यासाठी आपण काही बऱ्याच उद्घोषणा केल्या, जनतेला सावध केलं. त्याच्यामधून बरेचसे काही जे पादचारी आहेत ते सावध पण झाले, काही काहींनी त्यांना पत प्रतिकार पण केला, परंतु त्या त्यावेळी काही ठिकाणी यांनी शस्त्राचा धाक दाखवून त्या फिर्यादीला मारहाण करून, फिर्यादीला दमदाटी करून, त्याला खाली पाडून, त्याला जखमी करून त्याची चैन खेचलेली आहे. आजूबाजूच्या लोकांनासुद्धा यांनी चाकू दाखवले, दहशत केली, लोकांना मदतीला येऊन दिलं नाही, त्यांनासुद्धा पळून लावलं आणि लोकसुद्धा त्यांना घाबरायचे त्यांची शरीरयष्टी पाहून. तर त्याच्यामुळे फिर्यादीला पण तात्काळ मदत मिळत नव्हती आणि फिर्यादीला यांचं सगळं वर्णन पण मिळत नव्हतं. परंतु बऱ्याच फिर्यादींनी त्यांचे चेहरे पाहिले, त्यांचे शरीरयष्टी पाहिली, त्याच्यावरून ह्या आरोपींना आपल्याला ट्रॅक करणं थोडं सोपं गेलेलं आहे. आपल्या पूर्ण ठाणे शहरांतर्गत झोन पाच वागळे इस्टेट आणि वर्तकनगर, कापूरबावडी, चितळसर, वागळे इस्टेट इत्यादी परिसरामध्ये मागच्या दोन वर्षामध्ये जे महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून नेण्याचे प्रमाण वाढलेलं होतं आणि याचा पूर्ण आरोपींच्या कार्यपद्धतीचा अभ्यास पोलिसांनी केला होता. चेन स्नॅचिंग करण्याच्या वेळा, त्यांच्या गाड्या वापरण्याच्या पद्धती, गाड्या चालवण्याच्या पद्धती, ते डबल शीट येत होते, हेल्मेट वापरत होते, काही वेळेला मास्क लावायचे. कोरोना काळापासून त्यांनी वेषांतर आणि स्वतःचा चेहरा लपवण्यासाठी विविध मार्गांचा अवलंब केला होता. परंतु ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून पोलिसांनी अतिशय नियोजन नियोजनबद्ध या आरोपींचा पाठलाग केलेला आहे. ज्या ज्यावेळी चेन स्नॅचिंग आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत किंवा आजूबाजूच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत दाखल झाल्या त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही तिथल्या प्रत्येक घटनेचा अभ्यास करून त्यांची मोडस ऑपरेंडी आम्ही तपासून पाहिली होती. याच्यात सगळ्यात जास्त मदत झाली ती आपल्याला ती अशी होती की सी सी टी व्ही कॅमेरे जे शहराच्या विविध ठिकाणी मोठ महत्त्वाच्या चौकामध्ये, हायवेजला आणि काही शॉपिंग कॉम्प्लेक्स, सोसायटीज आणि कंपनीजच्या ठिकाणी जे सी सी टी व्हीज आहेत, तर त्याचा आपल्याला आरोपींना ट्रॅक करण्यासाठी खूप मोठा उपयोग झाला. आणि ह्याच्यामधूनच जरी काही चित्र आपल्याला अस्पष्ट मिळाली होती, परंतु ज्यावेळेस आपण सर्व कॅमेऱ्यांचा सिक्वेन्स लावला आणि घटना घडल्याची वेळ आणि आरोपी त्यांच्या निवासस्थानी पोहोचल्याची वेळ याचा पूर्ण आपण सिक्वेन्सनी पाठलाग केला आणि पूर्ण त्याच्यात हे ओरिजिनल आरोपी त्या आपल्या जाळ्यामध्ये फसले आणि त्यांच्या घरापर्यंत जाऊन आज त्यांच्या घरावर रेड करून चार दिवसापूर्वी पोलिसांनी त्यांना स्वतःच्या घरातून अटक केली. हे दोन्ही आरोपी इराणी मुस्लिम मस्जिद आंबिवली या ठिकाणी राहणारे आहेत. खडकपाडा पोलीस स्टेशनच्या मदतीने आम्ही त्यांच्या घरावर रेड केल्या होत्या, कारण बऱ्याच वेळा हे आरोपींचे नातेवाईक आणि त्यांच्या महिला या पोलीस कारवाईला विरोध करतात आणि यापूर्वी त्या ठिकाणी अशा काही घटना घडलेल्या आहेत. तर त्या सर्व गोष्टीचं नियोजन करून आम्ही स्थानिक पोलिसांची मदत घेऊन त्यांच्या घरावर छापे मारले. या दोन्ही आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणी रंगेहात पकडलं. त्यांच्याकडचा मुद्देमाल आपल्याला दाखवण्यात येईल, तो मुद्देमाल जप्त केलेला आहे. या आरोपींनी चोरीच्या मोटरसायकल ह्या गुन्हा करण्यासाठी वापरलेल्या आहेत, परंतु ह्या मोटरसायकलच्या काही पिक्युलरिटी कॅरेक्टरिस्टिक आहेत की ज्याच्यामुळे ह्या गाड्या आपल्याला सी सी टी व्हीमध्ये ट्रॅक करणं थोडं सोपं झालं. पण हजारो गाड्या आणि हजारो वाहनांच्या मुवमेंट एका तासामध्ये होत होत्या, त्याच्यामध्ये नेमकी हीच गाडी शोधून काढणं हे सुद्धा एक पोलिसांना चॅलेंज होतं. परंतु गाडीला लावलेले वेगळे रेडियम आणि गाडीचे वेगळे मेक मॉडेल याचा अभ्यास करून आपल्याला त्या गाड्या ट्रॅक करून पुढच्या कॅमेऱ्यांचा सिक्वेन्स लावता आला. आणि ह्या ज्या मोटरसायकल आहेत ह्यासुद्धा त्यांनी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरलेल्या आहेत, त्याचेसुद्धा शोध पोलिसांनी घेतलेला आहे. त्या पोलीस स्टेशनपर्यंत आपण पोहोचलो. विठ्ठलवाडी असेल किंवा मुलुंड शहरमधून एक बर्गमॅन नावाची मोटरसायकल चोरीला आहे, जी आपल्या शास्त्रीनगरमध्ये चेन स्नॅचिंगमध्ये त्यांनी वापरलेली आहे. तर हे जे आरोपी आहेत हे एकदम पोटेन्शियल क्रिमिनल आहेत, हॅबिच्युअल क्रिमिनल आहेत, बॉडी बिल्डर आहेत, व्यायाम करणारे आहेत. त्याच्यामुळे ते स्त्री पुरुष यांना सहज सावज करू शकतात. हे अतिशय धनदांडगे असे गुन्हेगार झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना नॅब करणं आपल्या ठाणे पोलिसांच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं आव्हान होतं. ते आज वर्तकनगर पोलिसांच्या वतीने आमचे डी बी पथक आणि आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हे आज या ठिकाणी शक्य झालेलं आहे.
सर, ते चोरीच्या गाड्या कुठेतरी वेगळ्या ठिकाणी पार्क करून नंतर स्वतःच्या गाड्या घेऊन जायचे, म्हणजे पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी काहीतरी करत होते का?
एकूणच आपण ठाणे शहरामध्ये त्याचप्रमाणे इतर देखील शहरामध्ये सोनसाखळी चोरी आणि मोबाईल चोरीचे प्रमाण वाढत असल्यामुळे
आपले डी बी अधिकारी टीम पण.
वर्तकनगर पोलीस स्टेशन हद्दीतले सर्व डीबीचे अधिकारी, अंमलदार, त्याचप्रमाणे सर्व अधिकारी यांना देखील सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याच अनुषंगाने वर्तकनगर पोलीस स्टेशन येथे दिनांक तेरा अकरा तेवीस रोजी सी आर नंबर तीनशे सत्तर दोन हजार तेवीस, I P C तीनशे चौऱ्याण्णव, पाचशे सहा पार्ट टू, पाचशे चार चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने कप वर्तकनगर पोलीस स्टेशनचे डीबीचे आमचे महिला अधिकारी शेट्टी आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या गुन्ह्यातील संशयिताचा शोध घेतला असता जवळपास तीनशे ते साडेतीनशे सी सी टी व्ही कॅमेरे चेक करावे लागले आणि मिळालेल्या गुप्त बातमीदारामार्फत माहितीबाबत आम्हाला या गुन्ह्यातील आरोपी सय्यद मिसज अब्बास उर्फ हॅरी सय्यद हुसेनी, वय वर्ष एकवीस, राहणार आंबिवली याच्याबाबत माहिती मिळाली असता आमच्या लोकांनी त्याचा पाठलाग करून त्याबाबत माहिती काढून आणि त्याच्या घरामध्ये रेडला गेलेला असताना तो वर पत्र्यावर उडी मारून जात असताना त्याला पकडलं आणि त्याच्याकडून जवळपास ती तीस ग्रॅम सोन्याचे दागिने आणि एक मोटरसायकल असे एकूण सहा गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्यामध्ये वर्तकनगरचे दोन गुन्हे आहेत, चितळसर पोलीस स्टेशनचे दोन आणि कापूरवाडीचे दोन असे सहा गुन्हे आहेत. विठ्ठलवाडी आणि खडकपाड्याचा एक गुन्हा आहे. तर ही गँग असण्याची शक्यता आहे, परंतु आत्तापर्यंत आम्ही दोन आरोपींना अरेस्ट केलेला आहे आणि जवळपास सहा गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. याच्यामध्ये यांचे काही इतर साथीदार असतील तर निश्चितपणाने त्यांना देखील आम्ही या गुन्ह्यामध्ये अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
सर, मोडस कसे होते?
मोडस ते टू व्हीलर व्हेकल्सवर येतात आणि बसस्टॉपवर किंवा इतर ठिकाणी उभ्या असलेल्या महिला आणि पुरुषांच्या गळ्यातील चैन खेचून घेऊन जातात.
अं, सर, हे तीनशे पर तीनशे कॅमेरे चेक करायला लागले. नेमकं तीनशे कॅमेरे चेक करण्यामागचे कारण काय, म्हणजे कशा प्रकारे चेक करणार?
एक आहे की यांचे मोडस कसे आहे की गुन्हा केला की ते निघून जातं वेगवेगळ्या मार्गाने, त्यामुळे तो ते स्ट्रेस होत नव्हता. परंतु जे आपल्याकडे एक संशयित व्हेकलचा आम्हाला नंबर मिळाला होता आणि त्याचा मग पाठपुरावा करत असताना आम्हाला जवळपास तीनशे साडेतीनशे कॅमेरे आम्हाला चेक करावे लागले. म्हणजे ठाणे टू भिवंडी आणि कल्याण फाटा, तिथून कल्याण आणि आंबिवलीपर्यंत.
सर, हे इराणी इराणी टोळीतले आहेत ते.
सर, आं आंबिवली सर, आंबिवलीमध्ये अशा इराणी ब- लोकांवर आता आतापर्यंत ठाणे शहरामध्ये असे तीन ते चार इराणी पकडले गेले आहेत ज्यांनी अशा प्रकारचे गुन्हे केले. हे संपूर्ण इराणी टोळी असल्याची शक्यता आहे का?
शक्यता नाकारता येत नाही. आपण जो जे डिटेक्शन आपलं झालेलं आहे, Crime मॅच असेल किंवा आम्ही पोलीस स्टेशन केलेलं डिटेक्शन आहे, यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंबिवलीचे इराणी जे तरुण आहेत त्यांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे ही मोठी टोळी असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
सर, एकच मोठ्या प्रमाणात कम्बिंग ऑपरेशन करून त्या संपूर्ण जागेवरती बंदोबस्त करून का ठाणे पो- शहर पोलीस याच्यावर बंदोबस्त करतात?
ते करतोय आम्ही त्याचं प्लॅन. आता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली एक मोठी रेड ते ठिकाणी करण्याचं आयोजन केलेलं आहे.
सर, पुरुषांचे पण चेन स्नॅचिंग होत आहे, त्याबद्दल काय माहिती?
चेन स्नॅचिंग आता व्हायला लागले.
बरोबर, अगदी बरोबर आहे. काही पुरुषांच्या देखील गळ्यातील चेन त्यांनी चोरलेले आहेत, कारण हे मुळातच शरीरयष्टी मजबूत असलेले आरोपी आहेत. इराणी आता जो आम्ही अरेस्ट केलेला आरोपी असा जवळपास सिक्स फीट आहे तो आणि हेल्दी आहे. त्यामुळे पुरुष आणि स्त्री त्यांना फक्त चोरणं उद्देश आहे त्यांचा. चोरी करणे, जबरीने चोरी करणे हा उद्देश असल्यामुळे पुरुष किंवा स्त्री असा ते भेदभाव चोर करत नाही आहेत.
अ, सर, या संपूर्ण त्यांच्या अ, जे जे चार पाच सहा गुन्हे केलेत त्यामध्ये कोणाला त्यांनी जखम वगैरे केली आहे किंवा तशा प्रकारचे गुन्हे त्यांच्यावर दाखल?
हा इजा झालेले आहेत बरेचसे लोक. अगदी बरोबर आहे. तीनशे चौऱ्याण्णव आणि पाचशे सहा पार्ट टू आम्ही घेतलेलंच आहे.
सर, असे वारंवार हे
फिर्यादीच्या जीवितास धोका निर्माण केला या सदराखाली गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत.
सर, असे वारंवार हे लोक गुन्हे करतात आणि पुन्हा सुटत आहेत, त्या संदर्भात कुठल्या प्रकारे ठोस पावले पोलीस उचलणार का?
याच्यामध्ये आता जवळपास आम्ही ह्या गेल्या सहा महिन्यामध्ये पाठीमागच्या अशा पद्धतीचे गुन्ह्याला आळा घालण्यासाठी मोकासारख्या मोकासारख्या गुन्हा देखीलमध्ये आम्ही यांच्यावर सेक्शन लावलेले आहेत आणि मोकाखाली तपास चालू आहे त्यांच्यावर.
ओके.
हं.